वोट कटने नहीं चाहिए, बटने नहीं चाहिए. आपल्याला एक संघपणे या मतदारसंघाला विकासाच्या उंचीवर या ठिकाणी जाऊन नेऊन पोहोचवायचं आहे. मला आपण या ठिकाणी खासदार केलंय, आमदार या ठिकाणी राहुलजी आवाडे साहेबांना करावं ही कळकळीची विनंती आपल्याला करतो. आज एक मेसेज घराणेशाहीच्या बाबतीत तुमच्याबद्दल या ठिकाणी फिरायला लागलाय. साहेब, आवाडे साहेबांच्या बाबतीत, घराण्याच्या बाबतीत टीका करणारा एक मेसेज आज दिवसभर सोशल मीडियावर त्या ठिकाणी फिरतोय आणि तुमचं नाव घेऊन फिरतोय. घराण्यांना विरोध, घराणेशाहीला विरोध. ते पोरगं साहेब जिल्हा परिषद सदस्य होतं, ते बापाच्या नावाखाली राजकारणात आलेलं नाही. जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून त्यानं ग्रामीण भागात जनतेची सेवा केली. जर पहिलीपासून दहावीपर्यंत एखादं पोरगं गेलं असेल तर त्याला 11वीत जायचा अधिकार आहे का नाही? अहो, ते खालनं वर आलंय, बापाच्या नावावर उभारलं नाही, धमक आहे म्हणून उभारलंय. तुमच्यात हिंमत असेल तर पाडून दाखवा, पण विकासावर बोला. तुम्ही विकासावर बोला, जातीवर बोलू नका, तुम्ही समाजावर बोलू नका. त्या पोराकडं जर या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन नसेल, दोघांनी माझा चॅलेंज आहे आज शहापूरच्या चौकातनं दोन्ही उमेदवार आम्ही शहापूरच्या चौकामध्ये इथं बसवू. दोघांनाही तुम्ही प्रश्न विचारा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे. या चौकात कळून जाईल की उद्याचा आमदारकीची ताकद असणारा उमेदवार कोण आहे. विद्वत्तेची जोड एखादा लागते, कर्तृत्वाची जोड लागते, सामान्यांची कणाव लागते. घराणी अशीच उभी राहत नाही साहेब, त्याला खस्ता खावे लागतात. मी परवाची एक तारदाच्या सभेमधलं काही विरोधकांची भाषणं ऐकली. आवाडे दादांच्यावर सुद्धा विरोध करायला लागले, दादांच्यावर टीका करायला लागले. ज्यांच्या नखाची सर यांच्या मुखावर येणार नाही तो माणूस जर पहिलीपासून दहावीपर्यंत एखादं पोरगं गेलं असेल तर त्याला 11वीत जायचा अधिकार आहे का नाही? अहो, ते खालनं वर आलंय, बापाच्या नावावर उभारलं नाही, धमक आहे म्हणून उभारलंय. तुमच्यात हिंमत असेल तर पाडून दाखवा, पण विकासावर बोला. तुम्ही विकासावर बोला, जातीवर बोलू नका, तुम्ही समाजावर बोलू नका. त्या पोराकडं जर या ठिकाणी विकासाचा दृष्टिकोन नसेल, दोघांनी माझा चॅलेंज आहे आज शहापूरच्या चौकातनं दोन्ही उमेदवार आम्ही शहापूरच्या चौकामध्ये इथं बसवू. दोघांनाही तुम्ही प्रश्न विचारा, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे. या चौकात कळून जाईल की उद्याचा आमदारकीची ताकद असणारा उमेदवार कोण आहे. विद्वत्तेची जोड एखादा लागते, कर्तृत्वाची जोड लागते, सामान्यांची कणाव लागते. घराणी अशीच उभी राहत नाही साहेब, त्याला खस्ता खावे लागतात. मी परवाची एक तारदाच्या सभेमधलं काही विरोधकांची भाषणं ऐकली. आवाडे दादांच्यावर सुद्धा विरोध करायला लागले, दादांच्यावर टीका करायला लागले. ज्यांच्या नखाची सर यांच्या मुखावर येणार नाही तो माणूस राजकारणामध्ये आणि आमचं आणि आवाड्यांचं जमतंय असं काही नाही, हं. जमत होतंय असं नाही, पण तत्व ज्यावेळी स्वीकारतो ना तो माणूस तत्वानं एकत्र येतो. धैर्यशील माने माने घराण्यामधनं या ठिकाणी काम करतोय, बाळासाहेब मानेंचा नातू आहे. एखाद्याची साथ द्यायची ठरवली त्याला अर्धवट सोडत नाही, कडेला नेल्याशिवाय आम्ही थांबत नाही. आणि निश्चितपणे ही जू आम्ही खांद्यावर घेतलाय, निश्चितपणे ही जगन्नाथाची वारी आपण कडेला त्या ठिकाणी न्यायची आहे. आज आपण केलेलं काम उद्याच्या इचलकरंजीच्या विकासासाठी आहे.